संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना प्रलंबित अनुदान तातडीनं अदा करा, वाव महिला संघटनेची मागणी. सोलापुरातील संजय गांधी निराधार योजना आणि राष्ट्रीय वृद्धापकाळ श्रावणबाळ योजनेमधील विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, निराधार ज्येष्ठ नागरिकांना मागील चार महिन्यापासून दरमहा मिळणारं अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळे अशा निराधार व्यक्तींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अशा अनेक व्यक्तींना या अनुदान रकमेचा मोठा आधार असतो. यामधून ते गंभीर आजारावरील औषधं, वैद्यकीय उपचार घेत असतात. अनुदानाची रक्कम न मिळाल्यामुळं त्यांचे रोजचे जीवन असह्य झालेलं आहे. ही रक्कम वाढवून कृपया दुप्पट म्हणजेच दरमहा रक्कम तीन हजार रुपये करावी, अशी मागणी वाव महिला संघटनेनी राज्य सरकारकडे केली आहे.
आज सर्वात अ, महत्त्वाचा विषय म्हणजे निराधार महिला ज्या आहेत, म्हणजे विधवा, घटस्फोटिता आणि निराधार या अ, वृद्ध वृद्ध महिला यांना गेले चार महिन्यापासून पेन्शन मिळत नाहीये. आणि दुसरं म्हणजे लाडकी बहीणला जे दीड हजार रुपये दिले जातात, त्याच पॅरामीटर्समध्ये, त्याच फुटपट्टीने यांचंही मोजमाप करून या महिलांना सुद्धा दीडच हजार दिले जातात. तर ती आमची मागणी, प्रमुख मागणी आहे की तीन हजार रुपयाची पेन्शन द्यावी. दीड हजारमध्ये काही भागलं जात नाही. आणि आजूबाजूचे म्हणजे लगेचचे राज्य, कर्नाटक म्हणा, मध्य प्रदेश म्हणा, आंध्र प्रदेश, इथे जाऊन तुम्ही चौकशी करा, तिथे तीन हजार रुपये महिलांना दिले जातात. मग आपलं महाराष्ट्र म्हणजे महा मोठं राज्य आहे आणि आमचं लाडकी बहिणींना अ, प्राधान्य देणारं राज्य आहे, तर त्यांनी निराधार महिला ज्या आहेत त्यांना तीन हजार रुपये पेन्शन करावी, ही आमची मागणी आहे. आणि सध्याला अधिवेशन चालू आहे. आत्ता देण्याचं महत्त्व असं आहे की आमचा आवाज अधिवेशनापर्यंत आपल्याद्वारे पोहोचवावा, ही आपल्यालाही प्रसारमाध्यमांना आमची नम्र विनंती आहे.